कितीतरी वर्षांचे संबंध आहेत आपले. त्याच नंतर तुमचं ठरलं. सागरशी बोलून झालं की कळवा मला. नक्कीच. बाकी सानपांचं? अशोकराव, त्याची काळजी नसावी. सागर घेतोय त्यांची काळजी नीट. बाकी काही मुद्द्यांवर बोलून त्या दोघांनी फोन ठेवला. मेट्रो स्टेशनच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर पौरसाहेब पक्ष कार्यालयात येऊन बसलेले तेवढ्यात त्यांना सानपांचा फोन आला. दीक्षित त्यांच्याकडे फोन घेऊन आले. साहेब, सानप आहेत. फोनवर तापलेले दिसत आहेत. सागरने पेटवलेली ठिणगीची झळ पोचली त्यांच्यापर्यंत. अजून तर स्फोट बाकी आहे, द्या इकडे. पौरसाहेबांनी दीक्षितांकडून फोन घेतला आणि कानाला लावला. बोला सानप, काय म्हणता? कसा झाला उद्घाटन समारंभ? पौरसाहेब म्हणतात, उत्तम. दिलेल्या वेळात काम पूर्ण झालं. जनता खुश तर आहे, आम्हीही. आमच्या आनंदाकडेही थोडं लक्ष असू द्या साहेब. आमच्या स्मार्ट सिटीचं उद्घाटनही तुमच्या हस्ते करायचं आहे आम्हाला, तेही लवकरात लवकर. नक्कीच करू की, अडचण काय आहे? आधी भूमिपूजन तर होऊ दे. पौरसाहेब दीक्षितांकडे पाहत म्हणाले. त्यांच्या बोलण्यात काहीच माहिती नसल्याचा आव होता. अडचण तुमचा तो नवा युवा नेता, कृषी मंत्री सागर मोहिते, तोच आहे अडचण. विश्रांतवाडीच्या जमिनी तासगावच्या शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी वापरायच्या म्हणतो आहे. स्मार्ट सिटी नाही होणार तिथे असं सांगितलं त्याने. तुमच्यापर्यंत बातमी आलीच असेल. हो, काल एका सभेमध्ये म्हणालं कोणीतरी. पण असं कसं साहेब? सगळ्यांनीच स्वखुशीने आनंदाने या जमिनीसाठी स्मार्ट सिटी मंजूर केली होती. तुमचे ते सागर मोहिते रागावले असतील तर त्यांनाही खुश करू आम्ही. पण हे असा उघड उघड विरोध करणं म्हणजे. शेतकऱ्यांचा नेता आहे सानप तो. तुमच्या माझ्यापेक्षा त्यांचं हित बघणारं. तसंही बुधवारी पक्षाची मीटिंग आहे, तेव्हा बघतो आम्ही नेमकं काय कारण आहे ते. पौरसाहेब विषय टा टा आटोपता घेऊ पाहत होते, पण सानप चिडलेले. त्यांनी सगळी सेटिंग लावून स्मार्ट सिटी अप्रूव्ह करून घेतली. सगळ्यांनाच खुश केलं होतं. पण आता काम सुरू व्हायच्या वेळी सागरने आडकाठी आणली. तुम्हाला माहीत नसेल असं नाहीच पौरसाहेब. असं तर नाही की तुमचाही पाठिंबा आहे या सगळ्याला. सानप, दरवेळी आपण वाटलेले चष्मे डोळ्यावर चढूनच सगळे चालतील असं नाही. एखाद्याला समोरचं त्याच्या दृष्टीने पाहायचं असेल तर तुम्ही आणि मी नाही अडवू शकत त्याला.
मनात आणलं तर तुम्ही सगळं करू शकता पौरसाहेब. सगळी तयारी झाली आहे. महिनाभरात भूमिपूजन होईल. वेळ टाळायला नको. सानप दरवेळी घाई करून नाही होत. सागरने मुद्दा काढला आहे तर सगळं तपासलं जाईल पहिले, मगच पुढचा निर्णय होईल. अशोकरावांचं रक्त आहे ते. तुमच्या चष्म्यातून जगाकडे नाही पाहणार, तुम्हीही जाणता ते. पण त्या बदलत्या आम्ही सरकारची मदत केली आहे. आमच्या फ्लॅटमधली घरं अल्प उत्पन्न गटातील लोकांना वाटली आहे पौरसाहेब, आम्ही अगदी कवडीमोल किमतीमध्ये. सानप, तुलनाच करायची झाली तर तुमच्या वाट्याला किती मलई येणार याचाही हिशेब काढावा लागेल. त्यामुळेच जग सबुरीने घ्या. तसंही विश्रांतवाडी काही शेवटची जमीन नाही राज्यातली. इथे शक्य नसेल तर दुसरीकडे बघू. पौरसाहेबांचा सागरला पूर्ण पाठिंबा आहे हे सानपांच्या लक्षात आलं. आणि तसंही प्रकरण विश्रांतवाडीपर्यंत थांबत असेल तर थांबू द्या ना सानप. जास्त खोलवर जायचा प्रयत्न झाला तर तुमचे सुरू असलेले आणखी चार प्रकल्प, त्याचंही दुसरीकडे पुनर्वसन करावं लागेल. शेतकऱ्यांच्या पुनर्वसनाआधी. आता मात्र गौर साहेबांचा पौरसाहेबांच्या बोलण्याचा अर्थ सानपांना व्यवस्थित कळला. पण तोही काही कामी नव्हता. पौरसाहेब, माफ करा, पण तुमच्या हाताबाहेर असेल तर दिल्लीला फोन लावू का? तुम्हाला आमचे वरपर्यंतचे स्नेहसंबंध तर माहीतच आहेत. अर्थातच. तुमचा वरपर्यंतचा दबदबा आहे आमच्या ध्यानात. पण उलटी गंगा नको वाहायला सानप. त्यामुळे म्हणतो आहे, थोडे पेशन्स ठेवा. आम्ही सुचवायचा प्रयत्न केला, बाकी तुमची मर्जी. ठेवतो फोन. गृहमंत्र्यांसोबत मीटिंग आहे आता. पौरसाहेबांनी फोन ठेवला. पण सानपांच्या डोक्यात मात्र घंटा वाजायला सुरुवात झाली. दिल्लीचं नाव घेऊनही पौरसाहेब मागे हटले नाही म्हणजे नक्कीच कुठेतरी पाणी मुरायला सुरुवात झालेली आहे. उद्या पूर्ण दिवस मी ऑफिसच्या कामाने मुंबई आणि बाहेर असेल, त्यामुळे कुठलाही भाग येणार नाही. त्याचनंतर आता आपण पाहूयात. तर आता ते मुंबईला जाणार होते. शाल्वी आज फारच बिझी होती. दुपारी दोन पर्यंत तिने फॅक्टरीतलं काम आवरलं. इन्व्हेस्टरचा ग्रीन सिग्नल आल्यानंतर श्वास घ्यायलाही फुरसत राहणार नव्हती. नव्या युनिटची जागा, मशिनरी, बाकी गोष्टी आधीच ठरल्या होत्या. एक एकदा फंड आला की मग एक्झिक्युशन सुरू होणार होतं, पण वेळेवर. सगळ्या गोष्टींचा लोड नको म्हणून डॉक्युमेंट्स, अप्रुव्हल्सच्या प्रोसिजर वगैरे सगळं अलाईन करण्याची काम सुरू होतं.
दोन एक्सपोर्टच्या ऑर्डर यशस्वीरित्या डिस्पॅच झाल्यानंतर आता बाकी एशियन कंट्रीजमधून सुद्धा ओजसच्या प्रोडक्टला मागणी यायला सुरुवात झालेली. तर त्यामुळे तिथेही कामाचा व्याप खूप वाढलेला. एक्सपोर्ट होणारा माल हा जास्त किमतीचा असला तरी इथे डोमेस्टिक मार्केटमध्येही त्यांना त्यांचा शेअर वाढवायचा होता. हाती असलेल्या फॅक्टरीचा सेटअप कदाचित समोर जाऊन अपुरा पडण्याचे दाट चान्सेस होते. त्यामुळे कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंगचा पर्याय समोर जाऊन अवलंबून लाग अवलंबू लागा होता. अंबरने सागरसोबत आणि वेदांतसोबत याविषयी चर्चाही केली. शाल्वीला त्यांनी या सगळ्यातून जरा बाजूलाच ठेवलं, कारण आधीच तिच्या हाती असणारी कामं भरपूर होती. दुपारनंतरचा वेळ तर तिचा चर्चा मीटिंग यातच गेला तिच्या मैत्रिणींसोबत. अहिल्यापुरीच्या आजूबाजूची मिळून आठ गावं त्यांनी नेमली. कुठे काय परिस्थिती आहे, काय उपा उपाय करता येईल, गावात सध्या किती शाळा आहेत, लहान मुलांची संख्या किती, स्पेशली दहावी आणि बारावीला शिकणारी मुलं किती, त्यांच्या समोरच्या शिक्षणासाठीचे वेगवेगळे पर्याय, अशा बऱ्याच गोष्टींवर बोलणं झालं त्यांचं. टोटल नऊ जणी होत्या त्यांच्या ग्रुपमध्ये. तीन तीन असे ग्रुप तयार झालेत. प्रत्येकीच्या जबाबदाऱ्या विभागल्या गेल्यात. जास्तीत जास्त भर हा मुलांच्या शिक्षणासोबतच महिला साक्षरतेवर राहणार होता. शिवाय रोजगार, लघुउद्योग हा सुद्धा विषय बोलण्यात आला. बायकांच्या बाबतीत काही समस्या, अडचणी या एका एकाएक चिकटलेल्या असतात. त्यांच्या प्रगतीच्या मार्गात आड येताना कुठलीही एक समस्या उचलून तिचं समाधान केलेलं चालत नाही. तसंही वर्षानुवर्ष शिक्षण, विकास, स्वावलंबन या सगळ्या शब्दांपासून दूर राहिलेल्या बायकांचं मन वळवणं ही काही साधी गोष्ट नसणार होती. सुरुवातीला प्रत्येक पावलावर तुम्ही हे करू शकता, हे शक्य आहे का, हे त्यांना पटवून देणं आवश्यक होतं. अगदी आर्थिक, कौटुंबिक मुद्द्यांपासून अगदी कुटुंब नियोजन पर्यंत सगळीकडे आपल्या मताची दखल घ्यायला हवी. आपण समोरच्याच्या हातचं बाहुलं नाही. आपल्याकडे आपली विचारशक्ती आहे, निर्णय घेण्याची क्षमता आहे, काय चूक बरोबर ते परिणाम हे जाणवण्याची कुवत आहे. हा आत्मविश्वास बायकांमध्ये निर्माण करणं आवश्यक होतं. त्यासाठी साक्षरता आणि स्वावलंबन या महत्त्वाच्या बाबी होत्या. शाल्वी आणि तिच्या ग्रुपचा प्राथमिक भर हा शिक्षणावर असला तरी बाकी अनेक समस्याही तेवढ्याच महत्त्वाच्या होत्या.
आपण आपल्या कामाचा आराखडा तयार करताना सगळ्याच गोष्टींचा विचार करायला हवा. सगळेच मुद्दे मांडायला हवे, असे शाल्वीने सांगितलं. तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.